करणार नाही.
तर बच्चू कडूंच्या विखे पाटलांवरील वक्तव्यानंतर भाजपा आमदार प्रवीण तायडे हे आक्रमक झाले. चिथावणीखोर वक्तव्य करून बच्चू कडू कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. जेवढं वय बच्चू कडूंचं आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा आहे असं म्हणत प्रवीण तायडेंनी बच्चू कडूंवर निशाणा साधलाय. चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी बच्चू कडूंवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी अशी मागणी सुद्धा तायडे यांनी केली आहे.
मी हे आवाहन करतो की गेल्या 20 वर्षात आपण शेतकऱ्यांच्या आपल्या मतदारसंघात काय केलं, मी वारंवार प्रश्न केलेले आहे, काय केलं याचं उत्तर साधं आहे, तुम्ही ते द्यावं. नंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची, आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काळजी घेण्यासाठी सरकार सक्षम आहे, सन्माननीय मुख्यमंत्री सक्षम आहे, त्यांनी कर्जमाफी करण्याचं घोषणा सुद्धा केलेली आहे आणि करणारच होते ते. आणि आता 31,000 कोटींचं पॅकेज सुद्धा घोषित केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी.
तर बारामती नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची फॉर्म घेण्यासाठी गर्दी बघायला मिळाली. राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात.